सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गणेश भक्तांनी दिला भारी मनाने बाप्पाला आखरी निरोप. अनंत चतुर्दशी निमित्त आज सावनेर येथे विविध ठिकाणी बाप्पाला निरोप देण्यात आला. दहा दिवस गणेश भक्तांनी बाप्पाचे आरती पूजन करून व मोदक, लाडू, मिठाई व नैवेद्य चढवून सेवा केली व तसेच सुख, शांती, समृद्धी, धनसंपदा, निरोगी आरोग्य लाभू दे आणि शेतकरी राजाचे धनधान्य पिकू दे असा आशीर्वाद मागितला. सावनेर नगरीमध्ये विविध ठिकाणी छोट्या मोठ्या मंडळांनी बाप्पाची स्थापना केली होती. यावेळी गणेश मंडळांनी मनमोहक लाइटिंग, रोषणाई, सजावट केली. तसेच शहरात सर्वीकडे आनंदमय व उत्साहाचे वातावरण होते. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात सावनेर नगरीत दुमदुमून गेली. गणेश भक्तांसाठी मंडळांनी विविध ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रवीण तिडके, प्रशांत ठाकरे, बाबाराव टेकाडे, पंकज घाटोडे, संजय तिडके, संतोष धानोरकर, राजू कसे, डॉक्टर पराग घाटोडे, मोहित सुतोने, मोरेश्वर बोंडे, पंकज गुप्ता, अमित तिडके, हर्षल धानोरकर, प्रिन्स कमाले, पंकज रहाटे, पिंकी तिडके, वैशाली रहाटे, उषा तिडके, मंदाबाई सुतोने, श्रेया तिडके, कृतिका तिडके, कोमल भूमर, रसिका गोडसे, प्रमिलाबाई सुतवणे, अंजुबाई धानोरकर, मंदाबाई सुतोने, साधनाताई तिडके व मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रशांत ठाकरे.